राष्ट्रवादी कुणाची बारा दिवसांची ही कायदेशीर लढाई असणार आहे. आमदार अपात्रता सुनावणीचं आता वेळापत्रकच तयार झालेलं आहे. सहा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी पर्यंत ही सुनावणी चालणार आहे. राष्ट्रवादीच्या सुनावणीचं वेळापत्रक आता आपण झी चोवीस तासवर समजून घेणार आहोत. काल या संदर्भात सुनावणी होणार होती, मात्र विधानसभा अध्यक्षांची प्रकृती बिघडल्यानं कालची सुनावणी रद्द झालेली होती. आता या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, सहा ते सत्तावीस काय नेमकं या दरम्यान नेमकं काय काय होईल, सुनावणी कशा प्रकारची असेल?
नक्कीच ज्या पद्धतीने राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले आणि यानंतरही खरं तर सुनावणी आहे ती पार पडते. विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे सहा तारखेला आहे ते कागदपत्र आहे ते एकमेकाला देण्याचं जे आहे ते सुरू होईल आणि त्यानंतर सहा ते नऊ तारखेपर्यंत हे सर्व कागदपत्र एक दुसऱ्याला दिले जातील. नऊ तारखेला कुठलेही कागदपत्र नवीन पुन्हा एकदा कुठे दोन्ही गटाला जमा करता येणार नाही, त्यामुळे नऊ तारखेपर्यंत जे काही कागदपत्र द्यायचे आहे ते नऊ तारखेपर्यंत देता येणार आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्यानंतर अकरा तारखेला या कागदपत्र जे कागदपत्र दिली जाणार आहेत याची पडताळणी आहे ती केली जाणार आहे आणि या पडताळणीनंतर दोन्ही गटाचे म्हणणं आहे ते ऐकून घेतलं जाईल आणि अठरा तारखेला या दोन्ही दोघांकडे आहे ते प्रतिज्ञापत्र सादर केलं जाईल आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्ष या सगळ्यानंतर सुनावणी सुरू करतील. त्यानंतर अजित पवार गट यांना प्रथमतः आहे ते आपली उलट साक्ष नोंदवण्यासाठी खरं तर ही वेळ दिली जातील दोन दिवसाची. त्यानंतर शरद पवार गटाच्या नेत्यांना देखील आहे ती दोन दिवसाची वेळ आहे ती दिली जाणार आहे आणि पंचवीस ते सत्तावीस दरम्यान दोन्ही गटाचा युक्तिवाद आहे तो पूर्ण झाल्यानंतर सत्तावीस पासून एकतीस तारखेच्या आतमध्ये विधानसभा अध्यक्ष या सगळ्या निकालाचा आहे तो अभ्यास करून निकाल आहे तो एकतीस तारखेच्या आतमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे एकतीस तारखेच्या आतमध्ये हा निकाल आहे तो विधानसभा अध्यक्षांकडून दिला जाईल असंच म्हणावं लागणार आहे.
नक्कीच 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 गणेश, तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
आणि याच बारा दिवसामध्ये ही सगळी प्रक्रिया आहे ती पूर्ण.
म्हणजे महिना अखेरीपर्यंत या सगळ्याचा निकाल लागेल असं निदान वेळापत्रकानुसार तरी दिसतंय. तर नेमकी ही सुनावणी कशी असणार आहे जाणून घेऊया. सहा जानेवारीला दोन्ही गट उत्तराची कागदपत्र सोपवतील. सोळा जानेवारीला विधानसभा अध्यक्षांसमोर पहिली सुनावणी असेल. वीस जानेवारीला अजित पवार गटाची उलट तपासणी असेल. तेवीस जानेवारीला शरद पवार गटाची उलट तपासणी असेल. पंचवीस आणि सत्तावीस जानेवारी दोन्ही गटाचे अंतिम युक्तिवाद असतील.